जत येथील श्री.स्वामी समर्थ मंदिरात गुरूपोर्णीमेनिमित्त स्वामी भक्तांनी घेतले श्री स्वामींचे दर्शन. जत येथील छत्रपती शिवाजीराजे नगरात श्री स्वामी समर्थांचे भव्य असे मंदिर असून या मंदिरात श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जत यांच्यामार्फत विविध धार्मिक कार्यक्रम पार पाडले जातात. रविवार गुरूपोर्णीमेनिमित्त श्री.स्वामी समर्थ मंदिरात आकर्षक अशी सजावट करण्यात आली होती. महाराजांच्या मूर्तीवर पहाटे अभिषेक करून विधिवत पूजा करण्यात आली. त्यानंतर रामपूर येथील वीरशैव भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत संपन्न झाला व दुपारी सव्वा बारा वाजता श्रींची आरती करण्यात येऊन श्री स्वामी समर्थ चरणी पुष्प अर्पण करण्यात आले. त्यानंतर उपस्थित सर्व भाविक भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी श्री.स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट जतचे अध्यक्ष श्री बापूसाहेब पवार, उपाध्यक्ष श्री अशोक तेली, सचिव श्रीकृष्ण पाटील, गणेश सावंत, मोहन पवार, आबासाहेब शिंदे, बी टी चव्हाण, पिंटू मोरे, दादासाहेब जाधव, शहाजी बापू भोसले, समर्थ पवार आदींनी परिश्रम घेतले.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.